मार्गशीर्षातला चौथा आणि शेवटचा गुरुवार 26 तारखेला आहे, पण त्या दिवशी एकादशी सुद्धा आहे. या दिवशी एकादशी आल्यानं उद्यापन कधी करायला हवं याबद्दल सर्वांनाच संभ्रम आहे. चला तर मग महालक्ष्मी व्रताचं उद्यापन आणि सफला एकादशीबद्दलचे संभ्रम दूर करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचं अनुष्ठान करण्यात आलं. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केलं जातं. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजे 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमकं कधी करावं असा अनेकांना प्रश्न पडलाय. यावर जाणकारांनी दिलेलं उत्तरही जाणून घेऊया. मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताचं शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कसं करावं आणि सुहासिनीला जेवण्यास कसं बोलवावं असे प्रश्न विचारले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आणि एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळी व्रतं आहेत, दोन्हीचा काहीही संबंध नाही. म्हणून मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतानुसार शेवटच्या गुरुवारीच म्हणजे 26 डिसेंबर रोजी उद्यापन करावं असं विधान असल्यामुळे उद्यापन याच दिवशी आवर्जून करावं. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करावं आणि नैवेद्य करावा. शिवाय ज्या सुहासिनीचा उपवास नाही अशी सुहासिनी जेवायला बोलवावी. ज्याचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे सुरू ठेवावा. यामुळे व्रत विधान पूर्ण होतं आणि एकादशीचा उपवासही चालूच राहतो, अशी माहिती तज्ज्ञ अशोक कुलकर्णी यांनी दिली. द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी म्हणजे 27 डिसेंबर रोजी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण केला तरी चालेल असंही सांगितलं जात आहे. कारण देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्यानं उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावा आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्यानं अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केलाय. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मात्र गेल्या 4 ते 5 वर्षात सोशल मीडियाचा वापर अतिप्रमाणात झाल्यानं काही जण चुकीची माहितीही पसरवित आहेत, त्यामुळे इतर संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नये आणि ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजीच व्रताचं उद्यापन करावं असं सांगितलं जात आहे.
घटाचं उद्यापन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अंघोळ करून देवीला नमस्कार करून घरात शांतता, आनंद राहावा याची प्रार्थना करावी. त्यानंतर घटावरील नारळ हलवावा. दरम्यान गजरा, वेणी, फुलं केसांमध्ये माळावा. दुर्वा, निर्माल्य, नारळ आपण निर्माल्यामध्येही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आपल्या भागातील पद्धतीनुसार तुम्ही याचा वापर देखील करू शकता.
सुपारी नारळ आपण आहारात सुद्धा वापरू शकता. मात्र कापड किंवा साडी असल्यास ती गरजवंतांना, गरजूंना दान करू शकता. काही जण नारळ लाल कपड्यामध्ये बांधून तसाच ठेवतात. म्हणूनच आधी सांगितल्याप्रमाणे आपापल्या भागातील पद्धतीनुसार या नारळाचा वापर करावा. शिवाय कलशातील पाणी आपण झाडांना देऊ शकतो. हळदी कुंकू देवांसाठी न वापरता थेट आपल्या वापरासाठी याचा उपयोग करू शकतो. तर अशा पद्धतीने व्रताचं उद्यापन झाल्यानंतर व्रताचं जे साहित्य आहे ते सुद्धा आपण वापरू शकतो.
तर मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारीच करावं. मात्र या दिवशी आलेल्या एकादशीमुळे तुमच्या मनातला संभ्रमही दूर झाला असेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.